Devendra Fadnavis यांना ANIL DESHMUKH यांचं पुन्हा आवाहन. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री ANIL DESHMUKH यांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर पुन्हा एकदा आरोप केले आहेत. उद्धव ठाकरेंनी महापालिका निवडणुकीसाठी पैसे मागितले असा आरोप करण्यास सांगितलं होतं. मी तो आरोप केला नाही असं ANIL DESHMUKH म्हणाले. त्याचप्रमाणे Devendra Fadnavis यांना ANIL DESHMUKH यांनी खुलं आवाहन दिलं आहे. फडणवीसांकडे क्लिप्स असतील तर त्यांनी जनतेसमोर आणाव्यात असं ANIL DESHMUKH म्हणाले. उद्धव ठाकरेंनी महापालिका निवडणुकीसाठी पैसे घेतले असा आरोप करण्यास सांगण्यात आलं. तसंच आदित्य ठाकरेंनी दिशा सालियनवर बलात्कार करून तिला बाल्कनीतून ढकलून दिल्याचा आरोप करण्यास सांगण्यात आलं. मी यासाठी नकार दिला, त्यामुळे मला तुरुंगात जावं लागलं. ANIL DESHMUKH यांनी हे आरोप केल्यानंतर Devendra Fadnavis यांना याबाबत विचारणा करण्यात आली. त्यावर Devendra Fadnavis म्हणाले, माझ्याकडे क्लिप्स आहेत. ANIL DESHMUKH यांच्यावर झालेले आरोप आमच्या सरकारच्या काळात नाही तर महाविकास आघाडीच्या काळात झाले होते. हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांसमोर सुनावणीसाठी आले. मुख्य न्यायाधीश यांनी ANIL DESHMUKH यांच्यावर एफ I R करायला लावला आणि मग ते तुरुंगात गेले. शंभर कोटींच्या वसुली प्रकरणी ANIL DESHMUKH तुरुंगातून जामिनावर बाहेर आलेले आहेत. ते दोषमुक्त झालेले नाहीत. ANIL DESHMUKH यांच्याच पक्षातील लोकांनी त्यांचे ऑडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे दिले आहेत. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि सचिन वाझे यांच्याबद्दल ANIL DESHMUKH काय बोलतात, आमच्यावर केलेल्या आरोपाबाबत ते काय बोलतात याचा माझ्याकडे पुरावा आहे. जर माझ्यावर वेळ आली तर मला ते उघड करावे लागेल. जर रोज खोटे बोलून कुणी नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी, Devendra Fadnavis कधीही पुराव्याशिवाय बोलत नाही. Devendra Fadnavis यांच्याकडे ज्या काही क्लिप्स आहेत त्यांनी त्या जनतेसमोर आणाव्यात असं माझं त्यांना आवाहन आहे. मला माहित आहे त्यांच्याकडे कुठल्याच क्लिप्स नाहीत. जर त्यांच्याकडे क्लिप्स असतील तर त्या समोर आणाव्यात. माझ्याकडे जे पुरावे आहेत ते मी योग्य वेळ आली की समोर आणेन. तीन वर्षांपूर्वी Devendra Fadnavis यांनी त्यांचा अत्यंत जवळचा माणूस माझ्याकडे पाठवला होता. त्या माणसाने माझं देवेंद्र फडणवीसांशी अनेकदा बोलणं करून दिलं. मी जर त्यावेळी त्यांचं ऐकलं असतं तर उद्धव ठाकरे, aditya thakre आणि अनिल परब हे सगळे अडचणीत आले असते, अशी माहिती ANIL DESHMUKH यांनी दिली. तसेच क्लिप्स असतील तर समोर आणा असं आवाहनच ANIL DESHMUKH यांनी Devendra Fadnavis यांना दिलं आहे. आता या नव्या आव्हानाबाबत Devendra Fadnavis काय बोलणार, क्लिप्स समोर आणणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बातमी टीव्ही यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.